नमस्कार मित्रांनो, मी डी के आपले स्वागत करतो Market INFO या चॅनलमध्ये. दरवर्षीच हे कर्मचाऱ्यांच्या पगाराचं काही आंदोलन वगैरे पी एफमध्ये बदल बिदल होत असतात, त्याच्याबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. संपूर्ण डिटेल व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत काय जे एम्प्लॉयबद्दल जेवढे पण कर्मचारी सरकारी असो या प्रायव्हेट असो, त्या दोन्ही कर्मचाऱ्यांबद्दल आज आपण संपूर्ण डिटेलमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. त्यांच्या पगारामध्ये काही वाढसुद्धा होणार आहे, तीसुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्या त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एकदम महत्त्वाची माहिती अशी या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. चला तर सुरू करूया आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजेच ई पी एफ ओमध्ये महत्त्वपूर्ण बदल होण्याची शक्यता आहे. केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्रालयाने नुकताच झालेल्या ई पी एफ ओ म्हणजेच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी बोर्ड ऑफ ट्रस्टच्या ट्रस्टीच्या बैठकीत या विषयावर सखोल चर्चा केली आहे. या बैठकीत कर्मचाऱ्यांच्या हिताने हिताच्या दृष्टीने अनेक महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर विचारविनिमय करण्यात आला. त्यातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पी एफ योगदानासाठीच्या वेतन मर्यादा वाढवणे. सध्याची स्थिती आणि पार्श्वभूमी. सध्या कर्मचाऱ्यांच्या पगारातून बारा टक्के रक्कम पी एफ खात्यात जमा केली जाते. त्याच रकमेच्या बरोबरीत योगदान नियोक्ता देखील देतात. नियोक्त्याच्या योगदानापैकी आठ टक्के रक्कम पेन्शन मंडळात वळवली जाते. दोन हजार चौदामध्ये या योजनेत बदल करण्यात आला होता, जेव्हा वेतन मर्यादा साडेसहा हजारावरून वाढवून पंधरा हजार रुपये करण्यात आली होती. आता पुन्हा एकदा ही मर्यादा वाढवण्याचा विचार सुरू आहे. त्यात काय मेन बदल करणार आहोत सरकार, ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. प्रास्ताविक बदल. नवीन प्रस्तावानुसार सरकार पी एफ योजनेसाठीची कि किमान मूळ वेतन मर्यादा पंचवीस हजार रुपये किंवा त्याहून अधिक करण्याचा विचार करत आहे. हा बदल कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. या बदलामुळे कर्मचाऱ्यांना भविष्यात मिळणारी पेन्शन आणि सेवानिवृत्तीचे नंतरचे लाभ त्यामध्ये लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. काय बदलणार आहे आणि काय बदलायला पाहिजे आपण त्याच्याबद्दलसुद्धा डिटेल जाणून घेणार आहोत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, तुमचे सुद्धा काही क्वेश्चन असेल तर नक्की कमेंट करा. आम्ही आम्ही नक्कीच त्या कमेंटवर आपलं उत्तर घेऊन या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगू कशा पद्धतीने काय असेल ते. आपल्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर हे भेटणारच आहे. तुम्ही फक्त कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. चला तर चालू करूया पुढचा व्हिडिओ.
वाढती महागाई आणि जीवनमान खर्चातील वाढ यामुळे कर्मचाऱ्यांच्या भविष्यातील आर्थिक सुरक्षितता महत्त्वाची बनली आहे. सध्याची पंधरा हजार रुपयांची मर्यादा कालबाह्य झाली असून ती वाढवण्याची गरज निर्माण झाली आहे आणि विशेषतः शहरी भागात राहणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी तर ही वाढ अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. याचे काही अनपेक्षित फायदेसुद्धा होणार आहेत. त्याच्यानंतर त्यामध्ये म्हणजे सर्वात पहिला फायदा असा होणार आहे की उच्च पेन्शन लाभ, म्हणजेच वेतन मर्यादा वाढवल्याने शेत कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर मिळणारी पेन्शन वाढेल. मित्रांनो, आपल्याला जे सेवानिवृत्तीनंतर जे पेन्शन मिळणार होतं त्याच्यातसुद्धा वाढ होणार आहे. त्याच्यानंतर दुसरा असा महत्त्वाचा फायदा होणार आहे म्हणजे जास्त पी एफ जमा. म्हणजे आपला उच्च वेतन मर्यादेमुळे पी एफ खात्यात जास्त रक्कम जमा होईल. म्हणजे आपला जर पगार जास्त असेल तर वेतन हे मतलब जे पी एफ आहे तो सुद्धा जास्त जमा होईल. जर समजा आपल्याकडं जर आपल्याला सॅलरी असेल वीस हजार, वीस हजाराची दहा टक्के रक्कम ही समजा दोन हजार रुपये पी एफ जमा होत हो होत असेल, तर त्याच ठिकाणी जर ती चाळीस हजार असेल तर तोच पी एफ हा चार हजाराने जातो, म्हणजेच तो दुप्पट असा होतो. त्यामुळे हा खूप महत्त्वाचा आणि महत्त्वाचा पॉईंट आहे. त्याच्यानंतर तिसरा आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे भविष्यातील आर्थिक सुरक्षितता. म्हणजेच वाढीव योगदानामुळे कर्मचाऱ्यांची भविष्यातील एक आर्थिक सुरक्षितता वाढेल. म्हणजे यामुळे कर्मचाऱ्यांना भविष्यासाठी खूप मोठा फायदा होणार आहे. त्यानंतर चौथा आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे चांगले व्याज लाभ. म्हणजे जास्त रकमेवर मिळणाऱ्या व्याजाला व्याजाचा कर्मचाऱ्याला जास्त फायदा मिळेल. समजा जर तुम्ही तुमची जर पी एफ रक्कम दरवर्षी तीस ते चाळीस हजार होत असेल तर पगार जास्त असल्यामुळे तीच रक्कम दुप्पट होईल आणि त्याच्यामुळं आपल्या पगारामध्ये वाढ सुद् पगार पगार तर राहील आणि आपलं जे आपल्याला जे व्याज परतावा भेटणार आहे, समजा दहा टक्के बारा टक्के, समज दहा टक्के चाळीस हजाराला जर दहा टक्के भेटत असेल तर ती जी रक्कम आहे ती त्या तुलनेत खूप मोठी वाढणार आहे. कारण दहा हजार जर व्याज येत असेल तुम्हाला दरवर्षी तर त्याच रकमेच्या दुप्पट म्हणजे वीस ते तीस, म्हणजे काही जे असेल त्या रकमेच्या हिशोबाने आपल्याला व्याजदर मिळू शकतं. म्हणजे चांगला व्याजदर, जास्त व्याजदर आणि ते सुद्धा भेटू शकतात. याचे ह्या योजनेचे काहीतरी महत्त्व आहे ते बघणार आहोत आपण. हा बदल केवळ वैचारिक पातळीवर महत्त्वाचा नाही तर सामाजिकदृष्ट्याही खूप महत्त्वाचा आहे. कोट्यावधी शेतकऱ्यांना याचा थेट लाभ मिळणार आहे. याशिवाय त्याचं नंबर एकची सुरक्षा म्हणजे अशी सुरक्षा मिळणार आहे, म्हणजे ती सामाजिक सुरक्षा आहे. अधिक कर्मचाऱ्यांना सामाजिक सुरक्षा कवचाखाली आणले जाईल. त्याच्यानंतर आर्थिक समाधान समानतासुद्धा होईल. कमी वेतन घेणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही चांगले पेन्शन लाभ मिळतील. कुटुंब कल्याण, कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांना भविष्यात आर्थिक स्थैर्य मिळेल. या योजनेसंदर्भात काही आव्हानेसुद्धा आहे आणि विचारणीय मुद्देसुद्धा आहेत. त्यानंतर पहिला मुद्दा असा आहे की नियोक्त्यांवरील आर्थिक बोजा. वाढीव योगदानामुळे नियोक्त्यांवर पडणारा बोजा म्हणजे भार. त्यानंतर दुसरा आणि महत्त्वाचा म्हणजे लघु उद्योगावरील परिणाम, म्हणजेच छोट्या कंपन्यांना वाढीव योगदान देणे कठीण जाऊ शकते. म्हणजे जे समजा लघु उद्योग आहेत त्यांना जास्त पगार देणे हे कठीण जाऊ शकते. नंबर तीनचा आणि महत्त्वाचा असं आव्हान म्हणजे अंमलबजावणीतील आव्हाने, म्हणजेच नवीन अर्थव्यवस्थेची प्रभावी अंमलबजावणी करणे. त्याच्यानंतर पुढील मार्ग काय निघू शकतो याच्यावर याच्यावर सुद्धा आपण सुद्धा कमेंट करा मित्रांनो, याच्यावर काय मार्ग निघू शकेल जर समजा आपल्याला वेतन वगैरे वाढवायचे असेल तर. या प्रस्तावावर अंतिम निर्णय घेणे बाकी आहे. सरकारने सर्व भागीदारांशी चर्चा करून एक सर्वसमावेशक निर्णय घेणे अपेक्षित आहे. प्रस्तावाची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने करणे फायदेशीर ठरू शकते. कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या मर्यादेत होणारी वाढ व भारतीय कर्मचारी वर्गांसाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार आहे. याद्वारे कोट्यवधी कर्मचाऱ्यांच्या भविष्यातील आर्थिक सुरक्षिततेचा एक मजबूत आधार मिळणार आहे. सरकारने या प्रस्तावावर लवकरात लवकर निर्णय घेणे घेऊन अंमलबजावणी करणे हे हेही तितकेच महत्त्वाचे आहे. अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्र आणि मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. जे जॉब वगैरे करत असेल त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. Thank you.